पाकिस्तानी महिला, Mazagon Dockमध्ये काम करणारा कर्मचारी, बर्थडे गिफ्ट्स आणि भारताची युद्धनौकांची माहिती पाकिस्तानला. हनी ट्रॅपची ही घटना घडली आहे mumbai मध्ये. भारतीय नौदलाशी संबंधित गुप्त माहिती मिळवण्यासाठी पाकिस्तान हनी ट्रॅपचा वापर करत आहे. महाराष्ट्राच्या दहशतवाद विरोधी पथकानं एटीएसनं एका 31 वर्षीय व्यक्तीला पाकिस्तानला भारताशी संबंधित गुप्तचर माहिती पुरवल्याच्या आरोपाखाली अटक केली आहे. कल्पेश बैकर असं या आरोपीचं नाव आहे. तर डॉकयार्डच्या प्रतिबंधित क्षेत्रांबद्दलची गोपनीय माहिती पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणांना कथितपणे लीक केल्याचा आरोप त्याच्यावर आहे. कल्पेशला Mazagon डॉकयार्ड येथून अटक देखील करण्यात आली आहे. तर एटीएसच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार रायगड जिल्ह्यातील अलिबाग इथला रहिवासी असलेल्या कल्पेशनं अलिबागच्या ITI कॉलेजमधून फिटर कोर्स केलेला. 2014 पासून तो Mazagon Dock शिपबिल्डर्स सोबत फॅब्रिकेटर म्हणून काम करतोय. तर जे भारतीय नौदलासाठी युद्धनौका, पाणबुड्या आणि तटीय प्लॅटफॉर्म तयार करतात. तर नोव्हेंबर 2021 ते मे 2023 या कालावधीत कल्पेश हा फेसबुक आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून काही पाकिस्तानी एजंट्सच्या संपर्कात आल्याचं तपासात समोर आलं. त्यापैकी एक महिला गुप्तहेर होती, जिच्याशी कल्पेश हा अनेक महिन्यांपासून सोशल मीडियावर बोलत होता. तो त्या कथित महिला गुप्तहेराच्या प्रत्येक आदेशाचं पालन करू लागला. त्या महिलेनं सांगितलेली प्रत्येक गोष्ट तो ऐकत होता. कल्पेशनं त्या महिलेशी देशाशी संबंधित महत्त्वाची संवेदनशील माहिती ही शेअर केलेली, त्या बदल्यात पैसे देखील घेतले असा या तरुणावर आरोप आहे. तर आरोपीशी बोलणारी महिला पाकिस्तानी एजंट असल्याचा दावा एटीएसच्या सूत्रांनी केलाय. या व्यक्तीला हनी ट्रॅपमध्ये अडकवून ती संवेदनशील माहिती गोळा करत होती. या तरुणानं शिपयार्डमध्ये बांधल्या जाणाऱ्या युद्धनौका आणि इतर जहाजांची माहिती पाकिस्तानला पाठवली असल्याचा आरोप केला जातोय. तर कल्पेशनं पाकिस्तानच्या महिला एजंट सोनाली शर्माला अटकेपूर्वीपर्यंत 25 सबमरीन आणि वॉरशिपचे स्केचेस शेअर केले होते. Mazagon Dock ही 248 वर्ष जुनी जहाज बांधणी कंपनी आहे आणि ती ब्रिटिशांनी सुरू केलेली. आज देशात 12 सरकारी जहाज गोदी आहेत, 40हून अधिक खाजगी कंपन्या या क्षेत्रात आहेत. चौकशी दरम्यान कल्पेश म्हणाला की त्याचा 29वा वाढदिवस होता आणि तेव्हा त्यानं सोनाली शर्मा या पाकिस्तानी एजंटकडे वाढदिवसाचं गिफ्ट मागत तिनं त्या दिवशी भेटावं अशी इच्छा व्यक्त केली. मात्र त्या दिवशी सोनालीनं त्याला भेटायला काही बहाणा करत नकार दिला आणि पुन्हा भेटू असं सांगितलं. आणि तसंच तिनं कल्पेशच्या बँक अकाउंटमध्ये 2000 रुपये देखील पाठवले आणि या पैशातून शॉपिंग करायला सांगितलं. अशा प्रकारची ही पहिलीच घटना नाहीये. यापूर्वी गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये महाराष्ट्र एटीएसनं 23 वर्षीय तरुणाला अटक केलेली. हा तरुण देखील Mazagon डॉकयार्डमध्ये काम करत होता. तो पाकिस्तानी गुप्तचर विभागाच्या एजंट बरोबर गुप्त माहिती शेअर करत होता. गौरव पाटील असं त्या तरुणाचं व्यक्तीचं नाव आहे. तर गेल्या काही वर्षांपासून हनी ट्रॅपच्या वाढत्या घटना पाहता देशाच्या सुरक्षेचा प्रश्न मात्र ऐरणीवर येतोय.